17 ऑगस्ट रोजी दवाखाने 24 तास डॉक्टर जाणार संपावर, आयएमएची देशव्यापी बंदची हाक. 17 ऑगस्ट सकाळी 6 ते 18 ऑगस्ट सकाळी 6 वाजेपर्यंत सर्व दवाखाने, क्लिनिक्स, ओपीडीच्या सेवा बंद ठेवण्यात येणार आहेत. अत्यावश्यक सेवा सुरू राहणार आहेत. 3 महिने पैसे देतील आणि नंतर योजना बंद करतील: रोहित पवार. पुरंदर तालुक्याला वरदान ठरलेले नाझरे धरण 100% भरले, बळीराजा आनंदात. मागील 6 ते 7 महिन्यांपासून नाझरे धरण कोरडे पडले होते. नाझरे धरण 100% भरले आहे. तर पुरंदरसह बारामतीतील 72 वाड्या, वस्ती आणि गावे यांचा पाण्याचा प्रश्न मिटला आहे. बॉक्स ऑफिसवर स्त्री 2ची हवा, पहिल्याच दिवशी भाईजानच्या चित्रपटाला पछाडलं.